नांदणी मठ ते Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालय ही केवळ पदयात्रा नव्हे, ही होती न्यायासाठी, नात्यासाठी आणि अस्मितेसाठी निघालेली शांत पण ठाम पावले. माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला आपल्या गावात परत आणण्यासाठी मी या पदयात्रेत सहभागी झालो. माधुरीवर अन्याय झाला आहे. ती गावाची जीवाभावाची सदस्य आहे, भावनांचा भाग आहे. म्हणूनच या हत्तीनीच्या पुनरागमनासाठी शासन दरबारी उभं राहणं, शांतपणे पण ठामपणे आपला आवाज पोचवणं हा माझा कर्तव्यनिष्ठ प्रयत्न आहे. या पदयात्रेत सामील झालेल्या प्रत्येक नागरिकांच्या भावना, संयम आणि जिद्द आपल्याला न्याय मिळवून देणारच. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब, Ichalkaranji विधानसभा मतदारसंघ.
आहे. पदयात्रा ही चालू झालेली आहे नांदणी मठापासून. नांदणी मठ ते चोकाक मार्गे आता जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही ही धडक देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन देणार आहोत की आमची माधुरी जी नेलेली आहे वनतारा येथे, ती कुठल्याही परिस्थितीत आम्हाला परत द्यावी. आणि आमच्याकडून प्रत्येक वेळी माधुरीची ही काळजी घेण्यात आलेली होती चांगल्या पद्धतीने, पण खोटा आरोप करून वनताराने जसं आता सांगितलं त्या पद्धतीनं आमच्या सगळ्यांच्या जवळच्या मारुतीला त्यांनी घेऊन गेलेले आहेत. आणि आम्ही सर्वजण इथे एका एका कारणासाठी जमलेलो आहे की आम्हाला मारुती आमची परत, माधुरी आमची परत पाहिजे, याच्यासाठी आणि जैन धर्माचा जर तुम्ही विचार केला तर साधी मुंगी आपल्या जैन धर्मामध्ये मारू नये म्हणून आपण असं सांगतोय सगळ्यांना.
हाच उद्देश आहे.
आणि साधू संत पण तेच करतात. एखाद्या ठिकाणी बसायचं जर असेल तर आपली पिंची झाडून तिथे साधू संत बसले जातात. आणि हा खोटा आरोप करून जी माधुरी नेलेली आहे त्यांनी ती परत आणून द्यावी, हीच आमची एक भावना आहे. आणि
सरकारनं नाटक करू नये.
लवकरात लवकर, लवकरात लवकर त्यांनी आणून द्यावी.